नमस्कार लाडक्या बहिणींनो, खास करून तुमच्यासाठीच हा व्हिडिओ, कारण जूनचा हप्ता, जूनचा हप्ता आणि जूनचा हप्ता हा जो विषय आहे अनेक महिलांचा प्रॉब्लेम आहे. हा जूनचा हप्ता मिळाला नाही. मागच्या व्हिडिओला जवळपास तीनशे पेक्षा जास्त कमेंट याच आल्या, मला मिळाला नाही. नेमका हप्ता मिळतो कोणाला किंवा कोणाला मिळाला कोणाला मिळाला नाही, हा जो काय प्रश्न आहे याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्येच माहिती घेतली होती किंवा हा हप्ता का मिळत नाही किंवा काय कारण आहेत, कशामुळे मिळत नाही, परंतु तुमचे प्रश्न संपायला तयार नाहीत. एक व्हिडिओ झाला, दुसरा व्हिडिओ पाहायचा, दुसरा व्हिडिओ झाला, तिसरा व्हिडिओ पाहायचा, प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगितलेलं, त्याच गोष्टी सांगितलेल्या, त्याच गोष्टी करायच्या. मग हप्ता मिळेल का याबद्दल स्पष्ट कोणी सांगतच नाही किंवा स्पष्ट तुम्हाला हवं असणारं उत्तर तुम्हाला मिळत नाही. तुम्हाला हवं काय आहे तर तुम्हाला हवा आहे हप्ता, उत्तर नाही, ही प्रमुख गोष्ट आहे. परंतु काय झालं, कुणी ग्रीव्हन्स टाका म्हणतं, कुणी तक्रार सादर करा म्हणतं, कुणी कार्यालयात जा म्हणतं, कुणी येईल म्हणून सांगतं, कुणी अपात्र झालात म्हणून सांगतं, असे विविध कारणं विविध व्हिडिओमध्ये विविध महिलांकडून देण्यात येतात. एका प्रश्नाचं उत्तर दिलं, दुसरा प्रश्न तयार आहे, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, तिसरा प्रश्न तयार आहे. व्हॉट्सअपमध्ये तेच आहे, कमेंटमध्ये तेच आहे, प्रत्येक ठिकाणी तेच आहे. जूनचा हप्ता मिळाला नाही, अकरा या आज आतापर्यंत मिळाले, मे पर्यंत मिळाले, जूनचा मिळाला नाही. हाच प्रश्न जवळपास एकच प्रश्न मे पर्यंत मिळत होते, जूनचा मिळाला नाही. हा प्रश्न एवढ्या महिलांचा आहे. इथेचे आपण काउंट सुद्धा म्हणजे तीनशे जे काय कमेंट आलेल्या आहेत ना मागच्या व्हिडिओला, त्या अख्ख्या कमेंट सुद्धा त्याच्याच आहेत, मिळालाच नाही. मग नेमकं खरंच काय कारण आहे किंवा शासनानं नेमकं काय खरंच तुम्हाला अपात्र केलं का किंवा अपात्र करण्याचे कारण काय आहेत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. लक्षात घ्या, यामध्ये कोणतीही अशी ट्रिक तुम्हाला मिळणार नाही ज्या ट्रिकनं तुम्हाला हप्ता मिळणार आहे. अशी कोणतीही ट्रिक नाही की हे केलं म्हणून तुम्हाला हप्ता मिळणार आहे. ग्रीव्हन्स सादर केले, तक्रार सादर केल्या, कोणाकोणाला हप्ता मिळाला का? तक्रार सादर असं करा मग तुम्हाला मिळेल हप्ता. अरे काय करा, कोणाला मिळाला हप्ता? त्यात कोणालाच मिळाला नाही. हां, तुम्ही करा, मी करू नका याबद्दल नाही, परंतु ते केल्यानेच तुम्हाला हप्ता मिळेल हे नाही सांगता येत. आता कार्यालयात काही महिला गेल्या, महिला व बालविकास विभागाचे जे कार्यालय आहे त्या ठिकाणी देखील काही महिला गेलेल्या आहेत, त्यांनी देखील त्या ठिकाणी विचारपूस केली, त्यांना उडवाउडीचे उत्तर दिले असं सांगण्यात आलं किंवा तुमचं आधार कार्ड डिॲक्टिव्ह आहे, तुमचं आधार लिंक खातच नाही आहे, म्हणजे त्यांच्याकडून देखील स्पष्ट अशी माहिती देण्यात आलेलीच नाही. याबाबत आपण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे मॅडम यांना देखील ट्विटच्या माध्यमातून देखील टॅग करून क्वेश्चन केलेला आहे आणि महिला व बालविकास विभागाला मेल करून देखील त्याची देखील माहिती देण्याबाबत त्यांना सूचना केलेली. परंतु या दोन्ही ठिकाणाहून अद्याप आता त्यांनी सभागृहात माहिती दिली नाही, तर तुमच्या मेलला तुमच्या पोस्टला रिप्लाय कधी देणार आहेत ते?
सभागृहात त्यांच्याच आमदारांनी विचारलेल्या प्रश्नावर जर की देखील त्यांनी स्पष्ट असं उत्तर दिलं नाही. त्यांनी फक्त सांगितलं आम्ही महिला अपात्र करत आहोत, ज्या अपात्र आहेत त्यांना अपात्र केलं जातंय, परंतु हा निधी नेमका मिळतो कुणाला, का मिळत नाही याबद्दल कोणतंच स्पष्टता दिलेली नाही. आणखी एक महिलाकडून प्रश्न होता की रेशन कार्डमध्ये दोन नाव आहेत, एकाच महिलांना मिळाला, दुसऱ्या महिलेला मिळाला नाही. तर याबद्दल देखील लक्षात घ्या, असं काही नाही. ज्यावेळेस चौकशी केली त्यावेळेस रेशन कार्डमध्ये दोन जरी नावं असेल तर दोघींना देखील हप्ते मिळालेले आहेत. काही काही ठिकाणी दोन्ही नावांना मिळालेले नाहीत, काही ठिकाणी दोन्ही नावाला मिळालेत, काही ठिकाणी एका नावाला मिळाला एका नावाला मिळाला नाही. नेमकं शासन हे कोणत्या पद्धतीने हप्ते वितरित करतं हे शासनाच्या विभागानं किंवा ज्या मंत्री आहेत त्या मंत्री महोदयाने किंवा एखाद्या अधिकाऱ्यानं हे स्पष्ट करायला हवं, जेणेकरून तुमच्या मनातील सर्व प्रश्नाचं उत्तर एकाच ठिकाणी क्लिअर होऊ शकतं. फक्त तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्ही माहिती विचारताय, तुम्ही काहीतरी सर्च करताय, हप्ता मलाच का नाही आला हे पाहायचा प्रयत्न करताय, यावर काही पर्याय आहे का शोधायचा प्रयत्न करताय, परंतु पर्याय सध्या उपलब्धच नाही आहे का? ग्रीव्हन्स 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 ग्रीव्हन्सचे एवढे व्हिडिओ पाहिले, बऱ्याच जणांनी मलाच टाकले की असं केलेले हप्ता येतो, असं केलेले हप्ता येतो. मुळात या गोष्टीनं कोणाला हप्ता आला का ग्रीव्हन्सनं? तर नाही आला. जर कोणाला आला असेल तर नक्की कमेंट करून सांगा की ग्रीव्हन्स केला आणि मला दुसऱ्या दिवशी हप्ता जमा झाला. आपण सर्वांना त्याबद्दल देखील आणखी सूचना देऊ किंवा या गोष्टींना हप्ता येतोय, अजून तरी आला नाही. आता याच हप्त्याबाबत नाही, मागच्या हप्त्यात देखील आपण याच गोष्टी केल्या होत्या. आज नाही अपात्र महिला झाल्या किंवा आजचाच हप्ता आला नाही अशातला विषय नाही. याआधी देखील प्रत्येक महिन्याला महिला वगळत आलेल्या आहेत. हा प्रश्न आपण कंटिन्यू फेस करत आलेलो आहे. परंतु या ठिकाणी आजच्या कंडिशनला अधिक महिला या ठिकाणी याच्या बा हे ठरल्यात, म्हणजे बाधित ठरल्यात किंवा अनेक महिलांना हा लाभ मिळाला नाही, त्यामुळं जास्त प्रश्न आणि जास्त चर्चा याची सुरू झालेली आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये देखील आपण तीच चर्चा केली होती की तुम्ही काय करू शकता, तुमचा अकाउंट चेक करा, आधार स्टेटस चेक करा किंवा बँक अकाउंट जे मॅप आहे ह्याला डीबीटीला ते कोणतं आहे ते तपासून पहा. रेशन कार्डचा विषय तर आपण ऑलरेडी क्लिअर केलेला आहे की रेशन कार्डमुळे कोणाचाही हप्ता थांबलेला नाही सध्या तरी, कारण जर थांबला असता तर या महिलांना देखील हप्ता आला नसता. ज्या महिलांनी सांगितलं की आमचे दोन नाव असताना देखील आम्हाला हप्ता मिळालेला आहे, या महिलांना देखील हप्ता आला नसता. तुम्ही ग्रीव्हन्स टाकू शकता, टाकू नका असं मी म्हणत नाही, ग्रीव्हन्स टाका, परंतु ग्रीव्हन्स टाकल्याने तुमचा हप्ता येईल किंवा ही काहीतरी केल्याने तुमचा हप्ता येणार आहे असं सांगता येत नाही. आता शासनानं याबाबत स्पष्टता द्यायला पाहिजे. आता जवळपास आठ ते दहा दिवस झालं महिला या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. सात तारखेपासून महिलांना हप्ता येतोय, आज बारा तारीख आहे, दोन दिवसाचं काम असतं प्रत्येक वेळेस हे हप्ता वितरित करण्याचं. यावेळेस शासनानं याला एवढा कालावधी का लावलाय? बरं, लागला जरी असेल तरी त्याचं काहीतरी रिझन द्यायला पाहिजे किंवा टेक्निकल प्रॉब्लेममुळे एवढ्या फास्ट रक्कम जात नाही किंवा आणखी काही अडचणी आल्यात किंवा आम्ही खरंच या महिलांना अपात्र केलंय, काय अडचण नाही, फक्त त्याचं रिझन शासनानं त्या ठिकाणी स्पष्ट करणं स्पष्ट करणं आवश्यक आहे. तुम्ही या या कारणामुळे तुम्हाला अपात्र करण्यात आलंय. अहो, काही काही महिलांचं खरंच ॲक्च्युअलमध्ये एका बँक अकाउंटशिवाय काहीच नाही त्यांच्या आयुष्यात, त्या महिलांना देखील त्या ठिकाणी पैसा जमा झालेला नाही.
एवढं. आता ज्या महिला अपात्र असतील त्या अपात्र, आपण त्याबद्दल काही बोलत नाही. ज्या अपात्र असतील त्या अपात्र शंभर टक्के झाल्या पाहिजे. तुमचे नियम आहेत, नियमाने सर्व गोष्टी करा. परंतु ज्या पात्र आहेत या महिलांना का हप्ता मिळत नाही याचं रिझन द्यायला हवं शासनानं. शासनानं म्हणा, अधिकाऱ्यांनी म्हणा, एखाद्या का कार्यालयातून एखादं प्रसिद्धीपत्र काढून म्हणा. आज नाही चर्चा, आता आठ दिवस झालं तुम्ही ह्याच गोष्टीत आहात, हप्ता मिळत नाही, हप्ता मिळत नाही, हप्ता मिळत नाही. त्यामध्ये मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, मी कोणतीही ट्रिक तुम्हाला सांगणार नाही. फक्त तुमचा जो काय प्रश्न आहे या प्रश्नाचं जे काय तुम्ही वारंवार हप्ता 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 करता त्या हप्त्याबाबतच बोलण्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. त्यामुळं हप्ता मिळाला आहे किंवा नाही मिळाला या गोष्टीपेक्षा आपले ज्या काय गोष्टी आपल्याकडून क्लिअर करणं आवश्यक आहे, किंवा त्या अकाउंटचा विषय असेल किंवा डीबीटीचा विषय असेल किंवा बँक अकाउंट तुम्ही मॅप केला असेल, आधार ॲक्टिव्ह इनॅक्टिव्ह असेल, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व गोष्टी मुद्दे प्रत्येक गोष्ट मुद्दा चेक हे केलेला आहे, त्याबद्दल स्पष्टता दिलेली आहे की कोणत्या गोष्टी तुम्हाला तपासणं गरजेचं आहे किंवा आवश्यक आहे, त्या तपासून घ्या. कारण झालंय काय, काही महिलांना हप्ता आला आणि काहीला आला नाही, यामुळे जास्त गोंधळ उठतोय किंवा अपात्र झालो का. आता खरंच एवढ्या महिला अपात्र होऊ शकतात का? नाहीत होऊ शकत. कोणत्या कारणावर अपात्र करणार तुम्ही? शासन देखील करू शकत नाही. जरी केल्या तर त्याला काहीतरी रिझन दाखवावं लागेल की या कारणामुळे या महिलेला अपात्र केलेलं आहे. सध्या कार्यालयात देखील कोणत्याही पद्धतीचा अपडेट उपलब्ध नाही. उडवाउडवीचे उत्तर मिळत आहेत महिलांना, जे काय त्या ठिकाणी जातात व्यक्ती त्यांना देखील उडवाउडवीचे उत्तर मिळतात. तुमचं आधार कार्ड चेक करा, तुमचं हे अपडेट करा, तुमचं बँक अकाउंट चेक करा, या गोष्टी चालू आहेत. परंतु स्पष्ट असं या गोष्टीमुळे तुमचा हप्ता आला नाही असं कोणीही रिझन दिलेलं नाही अद्यापपर्यंत तरी. त्यामुळं आणखी थोडे दिवस आपण वाट पाहणार आहोत. अजूनही हप्ते जमा होत आहेत. अजूनही हप्ता तुम्हाला कधी न मिळाला किंवा तुम्ही खरंच अपात्र कधी मानता येईल, त्या दिवशी पूर्ण हप्ता वाटप बंद होईल, हप्ता वाटपाची प्रक्रिया पूर्ण बंद होईल आणि तुम्हाला लाभ मिळाला नाहीच, त्या दिवशी आपण म्हणू शकतो की तुम्ही खरंच कशात तरी अपात्र आहात. सध्या तुम्ही अपात्र आहात हे स्वतःला लावून घेऊ नका किंवा असा गैरसमज करून घेऊ नका की तुम्ही अपात्र आहात. तुम्ही अपात्र नाही, तुम्ही पात्र आहात. काहीतरी शासनाचा विलंब होतोय, काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम निर्माण होतोय, त्यामुळे तुमच्यापर्यंत सध्या हप्ता पोहोचत नाही. काही दिवस वाट पहा, तुम्हाला नक्कीच हा हप्ता मिळून जाईल. आता कमेंटमध्ये फक्त एक विषय करू नका. हां, ज्या जर खरंच कोणाला हप्ता मिळाला असेल, ग्रीव्हन्स करून मिळाला असेल किंवा ग्रीव्हन्सच्या आधी मिळाला असेल किंवा अशा ज्या काय गोष्टी रेशन कार्डच्या आहेत त्या गोष्टी तुम्ही मांडा, परंतु जूनचा हप्ता मिळाला नाही मिळाला नाही हा प्रश्न सर्वांचाच आहे. थोडं वेट करा, एक दोन दिवस आणखी आपण वाट पाहू. त्याबद्दल जर काही अपडेट आलं, आपण मेल आणि पोस्ट दोन्ही देखील केलेलं आहे, तुम्हाला स्क्रीनवर देखील दिसलं दाखवलं ते की मेल केलेला आणि त्यांना पोस्ट केलेले, हॅशटॅग करून पोस्ट केलेले असते ह्याला ट्विटरला ती पोस्ट देखील दाखवले, त्याला काही रिप्लाय आला नाही किंवा याला नाही, त्यांनी सभागृहाला दिलं नाही. आपण हे त्याबद्दल बोललो आहोत की सभागृहात त्यांनी उत्तर दिलं नाही तर आपल्याला काय देणार आहेत, मीडियासमोर दिलं नाही, कुठं दिलं नाही. तर थोडे प्रतीक्षा करणं आपल्याला सध्या तरी आवश्यक आहे. थोडं वेट करा, पाहू नंतरचं काय अपडेट येतं. हप्ता आलाच तर नक्की कमेंटमध्ये सांगा, नाही आला तर सांगण्याचा प्रयत्न करू नका.
फक्त सध्या वेट अँड वॉच एवढंच करा. जर काय अपडेट आलंच तर व्हिडिओच्या माध्यमातून नक्की दिलं जाईल. माहिती आवडली असेल, माहिती तर आवडणार नाही कारण सगळं खरं खरं सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा किंवा नका करू, त्याबद्दल काही बोलत नाही. परंतु जर चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.